थोडं माग सर.
बाबासाहेब आंबेडकरांचा, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा,
भारतीय संविधानाला,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
अत्यंत महत्त्वाचा विजय असा मानावा लागेल. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या नुकसानीच्या अनुषंगानं जी काही घटना घडलेली होती तर त्या अनुषंगानं सोमनाथ सूर्यवंशी सारख्या एका उच्च शिक्षित विद्यार्थ्याला स्वतःचा जीव गमवावा लागला होता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्या त्याचा जीव गेलेला होता. आज त्याच भारतीय संविधानाच्या चौकटीत बसून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगा औरंगाबाद खंडपीठानं मिळवून दिलेला आहे.
ॲडव्होकेट बाळासाहेब
आणले ती एकदम अतिउत्तम आहे, कारण बाळासाहेबांनी ज्यावेळेस मुंबई हायकोर्टामध्ये बहस केली, आर्ग्युमेंट केली, त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितले अशा प्रकारच्या कित्येक केसेस आहेत पोलीस कस्टडीचे पेंडिंग आहेत, त्याच्याविरुद्ध कोणतीही ॲक्शन घेतली जात नाही, तशा प्रकारचा कायदा नाही आहे. त्याच्यामुळे बाळासाहेबांनी स्वतः याच्यामध्ये जीव ओतून काम केलेलं आहे आणि म्हणून त्या सूर्यवंशीला न्याय मिळण्याच्या दृष्टीने त्यांनी न्याय हे कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नाही, ती तरतूद असावी या संबंधाने त्यांनी पुढची दिशा ठरवावी आणि यानंतर अशा केसेस होतील त्यांना ही पुढची दिशा बाळासाहेबांनी ठरवून दिलेली आहे.
जे तरुण
शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, शहीद सोमनाथ.
अमर रहे.